नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, येत्या 10 जुलै वार गुरुवार 2025 आली आहे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेला असं विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण अनेक न चुकता आपले जे गुरु आहे त्यांचं पूजन करत असतो. मग यावर्षी जे आपण गुरुपौर्णिमा जी साजरी करणार आहोत ती घरच्या घरी कशी साजरी करावी, यासोबत जे गुरुपद आहे ते कसं द्यायचं आहे, घरी कसं द्यायचं आहे किंवा केंद्रात कसं द्यायचं आहे, यासोबत आपलं जे यज्ञ कंकण आहे ते कसं बांधायचं आहे. आता आपण जर केंद्रात गेलो तर केंद्रात कसं बांधायचं किंवा घरी आहे तर घरी कसं बांधायचं, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले गुरु. आपले गुरु जर आपल्या पाठीशी असतील तर आपण अगदी काट्यानं जरी चालत असणार आहे तर ते काटेसुद्धा आपल्यासाठी गुलाबाच्या पाकळ्या होणार आहेत. त्यामुळं आपल्या जीवनामध्ये एक तरी गुरु असणं गरजेचं आहे, कारण गुरु जे आपल्याला मार्ग आणि दिशा दाखवतं त्यासारखं आपल्या जीवनामध्ये कुणीही मार्ग किंवा दिशा दाखवत नसतं. मग गुरु जर आपल्या जीवनात असतील तर आपल्या जीवनात प्रकाशच प्रकाश असणार आहेत. ज्याही आपल्या काट्याच्या वाटा आहेत त्यासुद्धा आपल्याला फुलासारख्या होणार आहेत. त्यामुळं गुरुचं आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनेक जण आपल्या गुरुची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जी गुरुपौर्णिमा सण आहे तो साजरा करत असतात. आपले जेही गुरु आहेत, ज्या गुरूंनी आपल्याला अतिशय चांगल्या मार्गाला किंवा आपल्याला अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं, या गुरूंसाठी अनेक जण न चुकता जी गुरुपौर्णिमा आहे ती अगदी छान साजरी करत असतात. मग अनेक भक्त आहेत स्वामी भक्त, त्यांच्यासाठी गुरुपौर्णिमा हा अतिशय महत्त्वाचा दिन आहे. अनेक भक्त न चुकता श्री स्वामी समर्थ महाराजांना, अगदी लाखो करोडो भक्त स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु मानत असतात. कारण स्वामी समर्थ जर पाठीशी असतील तर आपल्याला जीवनात कशाची चिंता नाही. आपले अनेक अनेक दुःख, अनेक संकट महाराजांच्या नावेच पळून जात असतात. मग त्यामुळं आता स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणं आपलं गरजेचं आहे. आता स्वामी समर्थ महाराज सांगतात का तुम्ही माझी सेवा करा? नाही, महाराज कधीही सांगत नाही तुम्ही माझी सेवा करा. पण आपलं कर्तव्य आहे की महाराजांची काही ना काही अगदी भक्तीने श्रद्धेने आपण त्यांची सेवा करणं गरजेचं आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता अनेकांचे जे गुरु आहेत ते स्वामी समर्थ महाराज असतील. जर तुमचे जेही गुरु असतील त्या गुरूंची तुम्हाला या दिवशी सेवा करायची आहे. आता मी स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची, गुरुपद कसं द्यायचं या संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुमची जी ही गुरु आहे तुम्ही अशी जी सेवा आहे ती करायची आहे. आता अनेकांचे अनेक वेगवेगळे गुरु असतात. जी तुमच्याकडं जे तुमचे गुरु आहेत त्यांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तरीही चालेल. सर्वप्रथम आपण जिथे जी पूजा आहे ती मांडणार आहोत तिथली जागा सर्वप्रथम स्वच्छ पुसून घ्यायची आहे किंवा तुमची देवघरात तुम्ही जर मांडणार असाल तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जर फोटो असेल, आता स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर आपल्याला थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर महाराजांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे हिना अत्तर न चुकता महाराजांना आपल्याला या दिवशी हिना अत्तर जे आहे ते हिना अत्तर लावायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला महाराजांना पिवळ्या रंगाचा जो हार आहे तो अर्पण करायचा आहे. धूप दीप गंध आपल्याला लावायचा आहे. यासोबत आता जी सेवा करणार आहात ती फोटोसमोर बसून करायची आहे. म्हणजे या दिवशी तुम्ही जीही सेवा करणार आहात, अगदी महाराजांचा जप असो किंवा आणखीन काही सेवा असो, ती तुम्हाला महाराजांच्या समोरच बसून करायची आहे. तुमच्याकडे फोटो असेल तरी चालेल, मूर्ती असेल तरी चालेल, जीही सेवा करणार आहात ती महाराजांच्या समोर बसून तुम्हाला करायची आहे. त्यानंतर आता जी पूजा आहे ती कशी मांडायची तर बघा, माझ्याकडे मूर्ती आहे आणि फोटो आहे. तुमच्याकडे फोटो असेल ठीक आहे, मूर्ती असेल ठीक आहे, दोन्ही असेल अतिशय उत्तम. आता सर्वप्रथम मी चौरंग घेतला आहे. चौरंगावर पिवळ्या रंगाचे जे वस्त्र आहे ते अंथरले आहे आणि त्यानंतर महाराजांचा फोटो मी ठेवला आहे. महाराजांचा फोटो जो स्वच्छ धुवून घेतला आहे, पुसून घेतला आहे. त्यानंतर महाराजांना अष्टगंध लावला आहे. पिवळ्या रंगाचा जो हार आहे तो महाराजांना घातला आहे. त्यानंतर थोडंसं माझ्याकडे ज्या वस्तू होत्या त्या मी ठेवल्या आहेत. त्यानंतर महाराजांची मूर्ती माझ्याकडे आहे. मग महाराजांच्या मूर्तीवर मी सर्वप्रथम 11 वेळेस शुद्ध जल अर्पण केलं आहे. आता शुद्ध जल अर्पण करताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही पंचामृत देखील अर्पण करू शकतात किंवा अगदी दूध, दही, साखर, मध, त्यासोबत तूप हे वेगवेगळे सुद्धा अर्पण करू शकतात. पण मी पंचामृत जे आहे ते तयार करून महाराजांना त्याचा अभिषेक केला आहे. त्यानंतर परत शुद्ध जल अर्पण करायचं आहे. आता या दिवशी आपण त्या महाराजांना अष्टगंधाचं जे पाणी आहे किंवा हळदीचं जे पाणी आहे ते सुद्धा अर्पण करू शकतो. मी सुद्धा महाराजांना अष्टगंध पाणी जे पाणी आहे त्याचं तयार केलं आहे आणि महाराजांना ते अर्पण केलं आहे. त्यानंतर अर्पण करताना पवमान सूक्त, त्यासोबत रामरक्षा, त्यासोबत अथर्वशीर्ष, स्त्री सूक्त, पुरुष सूक्त तुम्हाला याचं पठण करायचं आहे. म्हणजे जेव्हा अभिषेक तुम्ही करणार आहात त्यावेळेस तुम्हाला पठण करायचं आहे. येत नसेल यूट्यूबला लावा आणि श्रवण करा. श्रवण करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता त्यानंतर महाराजांची जी मूर्ती आहे ती आपल्याला तामणातून काढायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर माझ्याकडे ही जी गादी होती ते गादीवर महाराजांना मी स्थापित केलं आहे. त्यानंतर थोडे अक्षता खाली टाकायचे आहे. महाराजांची जी मूर्ती आहे तिथं स्थापित करायची आहे. त्यानंतर माझ्याकडे जे 2 लोड होते ते साईडला ठेवले आहे. त्यानंतर महाराजांना तुमच्याकडे वस्त्र असतील वस्त्र परिधान करा, टोप असेल, त्यासोबत हार असेल ते सुद्धा तुम्हाला महाराजांना. त्यानंतर महाराजांना अष्टगंध लावायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराजांना अतिशय प्रिय ते हिना अत्तर. हिना अत्तर नसेल तर घेऊन या आणि त्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हिना अत्तर महाराजांना लावायचं आहे. मग हिना अत्तर लावायचं आहे. त्यानंतर महाराजांना पिवळ्या रंगाची फुलं पसंत प्रिय आहे, त्यामुळे मी पिवळ्या रंगाची फुलं महाराजांना अर्पण केली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं धूप दीप आपल्याला लावायचं आहे. काही फळ असेल तुम्ही फळ ठेवू शकतात. यासोबत महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे नैवेद्य. मग आता नैवेद्यामध्ये काय करायचं तर नैवेद्यामध्ये तुम्हाला महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे पुरणपोळी. या दिवशी तुम्ही पुरणपोळी करू शकतात. त्यासोबत महाराजांना बेसनाचे लाडू सुद्धा अतिशय प्रिय आहे. शक्य असेल तर बेसनाचे लाडू करा. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही जेही घरात स्वयंपाक तयार करणार असाल तोही चालेल, तुम्ही तो सुद्धा महाराजांना जो नैवेद्य आहे तो अर्पण करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता नैवेद्य झाल्यानंतर ती वेळ येते ती म्हणजे आरतीची. आता आम्हाला आरती येत नाही, वेळ नाही असं करू नका. महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे आरती. अनेक भक्त अगदी अक्कलकोट किंवा जिथे स्वामी समर्थ मठ असेल, केंद्र असेल, तिथं न चुकता आरतीच्या वेळेला जाता. म्हणजे महाराजांना जी आरती आहे ती अतिशय प्रिय आहे आणि आपण जर महाराजांची आरती केली तर आरती म्हणजे काय, तर आरती महाराजांना आपण मनातून मारलेली हाक म्हणजे आरती. मग आपल्याला या दिवशी आरती करणं गरजेचं आहे. अगदी तुम्हाला जी आरती येते ती म्हणा, नसेल यूट्यूबला लावा, नित्यसेवेच्या पुस्तकात असेल ती म्हणली तरीही चालेल. एक गणपतीची आरती आणि त्यानंतर स्वामी समर्थाची आरती तुम्हाला म्हणायची आहे. त्यानंतर आता या गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमा आपल्यासाठी हा अतिशय प्रभावी दिवस आहे. मग या दिवसाचं औचित्य साधून अगदी दुःख आपल्या स्वामी समर्थ महाराजांची काही ना काही सेवा करायची आहे. मग तुम्हाला न चुकता जी मूर्ती आपण स्थापित केली आहे, जो फोटो ठेवला आहे किंवा तुमच्याकडे फोटो असेल त्यासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि न चुकता 11 वेळेस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर न चुकता तुम्हाला तुमच्या सर्वांकडं श्री स्वामी चरित्र सारामृताचा जे ग्रंथ आहे तो असणार आहे. त्यामुळे आपल्याला एक मांडी बसून त्या दिवशी महाराजांची अतिशय प्रभावी सेवा म्हणजे आपली जी इच्छा आहे ती पूर्ण करायची आहे. यासाठी तुम्हाला न चुकता या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण एक मांडी पारायण म्हणजे 21 अध्याय वाचायचे आहे आणि त्यानंतर त्या ग्रंथाचं पूजन करायचं आहे. ग्रंथाला फूल, गंध, अक्षदा अर्पण करायचे आहे, नमस्कार करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला या दिवशी न चुकता तारक मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. यासोबत या दिवशी ग्रंथाची पूजा करायला सुद्धा महत्त्व आहे. तुमच्याकडे जेही ग्रंथ असतील, गुरुचरित्र श्री गुरुचरित्र असेल, त्यासोबत स्वामी चरित्र असेल, त्यासोबत 14वा अध्याय असेल, तुमच्याकडे जेही ग्रंथ आहे त्या ग्रंथाची तुम्हाला पूजन करायचं आहे. त्यांना गंध, अक्षता, धूप, दीप दाखवायचा आहे, नमस्कार करायचा आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही जोही स्वयंपाक केला त्यांना तो नैवेद्य दाखवायचा आहे. कारण आपल्याला जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथातूनच आपल्याला गुरु कळला. मग त्यामुळे या दिवशी गुरु सोबतच ग्रंथाचं सुद्धा जे पूजन आहे त्याला विशेष महत्त्व आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला जे गुरुपद द्यायचं आहे ते कसं द्यायचं आपण ते बघू. बघा, आता तुम्हाला जर केंद्रात गुरुपद द्यायचं असेल तर केंद्रामधले सेवेकरी सर्व सेवा करून घेत असतात, पण आपल्याला गुरुपद जे आहे ते घरी द्यायचं आहे. मग ते कसं द्यायचं, तर सर्वप्रथम तुम्हाला एक नारळ आणायचं आहे, यासोबत गुलाबाचं फूल आणायचं आहे आणि खडीसाखर आणायची आहे आणि ते तुम्हाला जे हातात घ्यायचं आहे. हातात घेतल्यानंतर तुम्हाला अगदी अंतःकरणातून, अगदी भक्तीने, अगदी श्रद्धेने बोलायचं आहे आणि अगदी विश्वासाने ते बोलायचं आहे. काय बोलायचं आपण ते बघू. आता हे मी जे बोलणार आहे ते तुम्ही तुमच्या भाषेत तुम्हाला जसं सुचेल तुम्ही तसं बोलायचं आहे. मी असं बोलते म्हणून असं बोललं काही हरकत नाही, तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही बोलू शकता. बघा, हे स्वामी समर्थ महाराजा, या वर्षी गुरुपौर्णिमा निमित्त गुरुपद घेण्यासाठी स्वामी समर्थ महाराजा यावर्षी गुरुपौर्णिमा निमित्त गुरुपद देण्यासाठी मी घरीच तुम्हाला आव्हान करत आहे. आपण आमचे गुरु, सद्गुरू, परमगुरु, पराप्त गुरु व गुरुतत्व आहात. आजपासून तुम्ही आमचे गुरुपद स्वीकारा. आम्हाला प्रापंचिक, आध्यात्मिक, आधिभौतिक, पारमार्थिक रूपाने मार्गदर्शन करा व सेवा रुजू करून घेऊया. आजपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद स्वीकारून आमच्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा घेण्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. आणि हे झाल्यानंतर आपल्याला जे अभिषेक आहे त्या अभिषेकामधलं जे तीर्थ आहे ते तीर्थ हातात घ्यायचं आहे आणि हातात घेतल्यानंतर आपल्याला पुढील मंत्र बोलायचा आहे. आता मंत्र कोणता आपण ते बघू. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाहम शिरसा धारयाहम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला प्रत्येक घरातल्या व्यक्तीला हे तीर्थ द्यायचं आहे. याने आपले जे घरातले सततचे आजारपण आहेत ते दूर होणार आहे. त्यामुळे या तीर्थाला असं विशेष महत्त्व आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला संकल्प करायचा आहे. मग आता आपण सर्व पूजा केली, गुरुपद जे द्यायचं आहे ते दिलं, मग संकल्प करायचा. तर संकल्प कसा करायचा तर बघा, आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या समोरच बसायचं आहे. उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं आहे, खाली तांबण ठेवायचं आहे. नंतर त्या हातामधल्या पाण्यामध्ये आपल्याला एक फूल ठेवायचं आहे. त्यानंतर गंध अक्षता टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे श्री स्वामी समर्थ महाराजा, मी रोज न चुकता तुमची जी सेवा आहे म्हणजे रोज न चुकता मी तुमची क्रमशः 3 स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचणार आहेत. यासोबत मी न चुकता तुमचे 11 माळी जप करणार आहेत. आणि त्यानंतर तारक मंत्र जे आहे ते मी तुमचा तारक मंत्र सुद्धा म्हणणार आहे असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही माझ्याकडून ही सेवा रोज करून घ्या. ही सेवा मी आजपासून सुरू करणार आहे. तर येणाऱ्या पुढच्या जी गुरुपौर्णिमा आहे तोपर्यंत मी ही सेवा जी आहे ती चालू ठेवणार आहे असं म्हणायचं आहे. आणि मी जी सेवा करत आहे ती तुमच्या चरणी अर्पण करेल असं म्हणून तुम्हाला जे पाणी हातात आहे ते तामणात टाकायचं आहे. आणि त्यानंतर परत 2 पळी पाणी घ्यायचं आहे आणि तामणात सोडायचं आहे. आणि त्यानंतर महाराजांना नमस्कार करायचा आहे. आता बघा, ही जी सेवा आहे ही अतिशय प्रभावी सेवा आहे. म्हणजे तुम्हाला रोज न चुकता अगदी वेळ नसेल तरी अगदी 7-8 मिनिटांमध्ये रोज स्वामी चरित्र सारामृताचे जे 3 अध्याय आहे ते वाचून होत असतात. मग त्यामुळे तुम्हाला न चुकता हे जे स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय आहे ते वाचायचे आहे. आणि त्यानंतर तुमच्या आयुष्याचं सोनंच सोनं होणार आहे. तुम्हाला अतिशय चांगले आणि अतिशय सुंदर असे जे फरक आहे ते तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये दिसणार आहे. आता केंद्रामध्ये जे आपल्याला गुरुपद द्यायचं आहे तर ते कसं द्यायचं, तर केंद्रात जाताना तुम्हाला नारळ, खडीसाखर आणि गुलाबाचं फूल घेऊन जायचं आहे. तिथे जे सेवेकरी आहे ते सेवेकरी आपल्याला गुरुमंत्र देतात. त्यासोबत आपल्याला जे गुरुपद द्यायचं आहे ते कसं द्यायचं ते तुम्हाला सगळं सांगत असतात. त्यामुळे केंद्रात गेल्यानंतर ते सेवेकरी सर्व करून घेत असतात. आता त्यानंतर यज्ञ कंकण आहे. आता यज्ञ कंकण कसं बांधायचं, तर आपण जर केंद्रात गेले तर केंद्रातले सेवेकरी सुद्धा आपल्याला यज्ञ कंकण बांधून देतात. पण तुमचं केंद्रात जाणं झालं नाही तर घरच्या घरी जे यज्ञ कंकण आहे ते कसं बांधायचं, तर तुम्हाला केशरी रंगाचा जे उलनचा धागा आहे तो आणायचा आहे आणि तुम्हाला घरच्या घरी जो मंत्र स्क्रीनवर दिसत आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र येत नसेल तर तुम्ही 3 वेळा ओम गायत्री जो मंत्र आहे, गायत्री मंत्र, तो गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यासोबत जे यज्ञ कंकण आहे ते महिलांनी किंवा स्त्रियांनी उजव्या हातात बांधायचं आहे. यज्ञ कंकण स्त्रियांनी डाव्या हातात बांधायचं आहे आणि यज्ञ कंकण जे आहे ते पुरुषांनी उजव्या हातात बांधायचं आहे. आणि त्यानंतर जो मंत्र आहे तो आपल्याला मंत्र म्हणजे गायत्री मंत्र 3 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला महाराजांना विधिवत नमस्कार करायचा आहे. बघा मंडळी, अशा साध्या आणि सोप्या पद्धतीनं आपल्याला गुरुपद द्यायचं आहे. यासोबत यज्ञ कंकण बांधायचं आहे आणि अतिशय साधी पण अतिशय प्रभावी सेवा महाराजांची आपल्याला करायची आहे. कारण महाराज आपल्या प्रत्येक सुखात दुःखात आपल्याला साथ देत असतात. महाराज आपल्याला सांगत नाही तू माझी सेवा कर, पण आपलं सुद्धा काही देणं लागतं. त्यामुळे तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी जशी सेवा सांगितली तसं करणं आहे. त्यामुळं झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.